नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, marathi vyakran विषयावरील नोंदणी विभागातील शिपाई पदभरतीसाठी येणारी महत्त्वाची प्रश्न आपण बघणार आहोत. परीक्षेची तारीख जवळ आलेली आहे, अगदी कमी वेळ आहे, त्याच्यामुळेच आपण जेवढे प्रश्न महत्त्वाचे आहेत परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात तेच प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. या व्हिडिओमध्ये जे काही प्रश्न आपण घेणार आहोत तुम्हाला अगदी मोफत टेलिग्राम चॅनलला डाउनलोड करायला मिळेल. हे PDF आपण टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत, त्यासाठी टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करायचं आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी मिळून जाईल. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात मित्रांनो. प्रश्न पहिला आहे आपला या ठिकाणी, अधोरेखित शब्दाचे विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. प्रश्न आहे, त्यांनी पांढरा हत्ती पाहिला, तर या वाक्यातील आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. तर पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. या वाक्यामध्ये गुण सांगण्यात आलेला आहे हत्तीचा, हत्ती कसा आहे तर हत्ती हा पांढरा आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असणार आहे, गुणवाचक विशेषण. यानंतर मित्रांनो प्रश्न क्रमांक दुसरा आहे, कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे उदाहरण ओळखायचं आहे आपल्याला. तर पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर असणार आहे. आता हे कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचं उदाहरण असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक 3 आहे, केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार या ठिकाणी ओळखायचा आहे. तर अगं आई हे आश्चर्यदर्शक केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार असलेला आपल्याला पाहायला मिळतं, म्हणून पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न चौथा आहे आपला, वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ या ठिकाणी ओळखायचा आहे. वाक्य आहे तोंडघशी पडणे, तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अपमानित होणे. आपण तोंडघशी पडणे यालाच अपमानित होणे असेही म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न पाचवा आहे आपला, म्हणीचा अर्थ या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. म्हण आहे उंटावरून शेळ्या हाकणे, तर योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे दुसऱ्यांच्या जीवावर मोठेपणा मिरवणे. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न सहावा आहे आपला, अलंकार या ठिकाणी ओळखायचा आहे. येथे फुलांनाही सुगंध नाही, तर बरोबर उत्तर असणार आहे व्यतिरेक अलंकार या वाक्यामध्ये असलेला आपल्याला पाहायला मिळतो. कुठेतरी व्यतिरेक करून यामध्ये सांगितलेलं आहे, येथे फुलांनाही सुगंध नाही, फुलांना सुगंध असतो, फक्त येथेच सुगंध नाही, हा कुठेतरी व्यतिरेक करून सांगण्यात आलेलं वाक्य आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 7 आहे, दिगंबर या शब्दाचा संधीचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. दिगंबर या शब्दाची संधी प्रकार आपल्याला या ठिकाणी सांगायचा आहे. तर पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर उत्तर असणार आहे. दिगंबर हा जो शब्द आहे व्यंजन संधीपासून तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. प्रश्न 8वा आहे आपला, कर्तरी प्रयोगात क्रियापदाचे रूप कशा प्रकारे बदलते किंवा कशावरून बदलते असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. योग्य उत्तर असणार आहे कर्त्याच्या लिंग आणि वचनानुसार कर्तरी प्रयोगामध्ये क्रियापदाचे रूप बदलत असतं, म्हणून पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न 8 आहे, द्विकर्म क्रियापदाचे वाक्य आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. द्विकर्म म्हणजे दोन कर्म असलेलं वाक्य आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर योग्य उत्तर आपलं असणार आहे पर्याय क्रमांक 3, गुरुजींनी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवले. तर दोन कर्म आपल्याला या वाक्यामध्ये असलेले पाहायला मिळतात, विद्यार्थी आणि व्याकरण, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, यामध्ये खालीलपैकी कोणता शब्द हा देशी शब्द नाही आपल्याला या ठिकाणी सांगायचा आहे. तर दगड, ढोर, तलाव हे देशी शब्द आहेत, तर अर्ज हा देशी शब्द नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, विभक्ती प्रत्यय लागून तयार झालेले अव्यय कोणते? तर पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर असणार आहे. रात्रभर हे विभक्ती प्रत्यय लागून तयार झालेले अव्यय असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. प्रश्न 12वा आहे आपला, क्रियापदाचे संभाव्य भविष्यकाळ रूप आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. प्रश्न आहे तो जाईल, तर योग्य उत्तर असणार आहे गेला असेल. जर आपण भविष्यकाळाचं रूप बनवलं तर गेला असेल हे आपलं भविष्यकाळाचं रूप बनतं, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न 13वा आहे आपला, अपूर्ण वर्तमान काळाचे उदाहरण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. तर पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर असणार आहे. मी खेळत आहे हे अपूर्ण वर्तमान काळाचे उदाहरण असलेलं आपण पाहू शकतो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. प्रश्न आहे वरचष्मा, तर वरचष्मा या शब्दाचा विरुद्ध अर्थी असलेला शब्द हा लीनता आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 आपले योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 14वा आहे, खाली दिलेल्या शब्दाचा समान अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. शब्द आहे आभाळ, तर या शब्दाचा समानार्थी असलेला शब्द हा व्योम हा समानार्थी शब्द आहे. गगन, नभ आणि अंबर हे चारही शब्द आभाळ या शब्दाचे समानार्थी असलेले शब्द आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. अ, ब, क हे चारही पर्याय बरोबर असलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15 आहे आपला, खालील केवल वाक्याचे मिश्र वाक्य आपल्याला या ठिकाणी तयार करायचं आहे. पहिलं वाक्य आहे गुरुजी म्हणाले आणि दुसरं वाक्य आहे पृथ्वी सूर्याभोवती फिरते. तर पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असणार आहे. गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते, तर हे मिश्र वाक्याचं योग्य उदाहरण आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न क्रमांक 16 आहे आपला, आजी गोष्ट सांगते या वाक्यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे आपलं पर्याय क्रमांक 4 हे कर्तरी प्रयोगाचं योग्य उदाहरण असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक 17 आहे, पुढीलपैकी बाहू शब्दाचा योग्य नसलेला पर्यायी शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर असणार आहे. बाहू हा बाहू शब्दाचा पर्याय नसलेलं उदाहरण आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. यानंतर मित्रांनो प्रश्न 18वा आहे, पुढीलपैकी गाळलेल्या जागी सर्वात योग्य शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ही जागा प्राण्यांसाठी डॅश नाही, तर योग्य उत्तर आपल्याला असणार आहे अधिवास. तर ही जागा प्राण्यांसाठी योग्य अधिवास नाही असं आपण म्हणू शकतो, म्हणून पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, दृष्टी आड सृष्टी या म्हणीचा अर्थ आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. नजरेआड असलेल्यांकडे दुर्लक्ष करणे, तर पर्याय क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 20 आहे आपला, वाक्यातील योग्य उपयोग ओळखा. शब्द आहे झुंजूमुंजू होणे, तर योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे पर्याय क्रमांक 1, झुंजूमुंजू झाले आणि मी बाहेर पडलो असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो, म्हणून पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 21 आहे, पुढील वाक्यात गाळलेल्या जागी सर्वात योग्य शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. तर पक्ष्यांचा थवा जमिनीवरून आकाशात डॅश. तर योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, पक्ष्यांचा थवा जमिनीवरून आकाशात झेपावला असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो, म्हणून योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, ऊत येणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. तर बरोबर उत्तर असणार आहे आपलं अतिरेक होणे. पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर या ठिकाणी असणार आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे आपला, निर्दोष या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर दोषवान हा निर्दोष या शब्दाचा समान अर्थी शब्द नसलेला आपल्याला पाहायला मिळतं, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर असेल. तसेच मित्रांनो, दोषरहित, दोषहीन आणि निर्मळ हे निर्दोष शब्दाचे समानार्थी शब्द असलेलेही पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक 24 आपला या ठिकाणी असणार आहे, विनम्र या शब्दाचा समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. तो विनम्रलाच आपण लीन असंही म्हणतो. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 25 आहे आपला, खिन्न या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. खिन्न या शब्दाचा विरुद्ध अर्थी असलेला शब्द प्रसन्न हा आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 26 आहे, देशभक्ती या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. तर योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे षष्ठी तत्पुरुष समास हा देशभक्ती शब्दाचा समास असलेला आपण पाहू शकतो. पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27 आहे आपला, विमल या शब्दाचा विरुद्ध अर्थी नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. तर स्वच्छ हा विमल या शब्दाचा विरुद्ध अर्थी नसलेला शब्द म्हणून आपण याच्याकडे पाहू शकतो. तर मलिन, मळके आणि अस्वच्छ हे विमल या शब्दाचे विरुद्ध अर्थी शब्द असलेले आपण पाहू शकतो. तर योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 28 आहे, अयोग्य जोडी आपल्याला खालीलपैकी ओळखायची आहे. तर मिथ्याचं विरुद्ध आहे सत्य, राजमार्गचा विरुद्ध आहे आडमार्ग, मृदूचं विरुद्ध आहे मऊ, तर मोकळीकचं विरुद्ध आहे बंधन. तर पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असणार आहे. मृदूचं विरुद्ध अर्थी मऊ येत नाही, तर समान अर्थी शब्द आहे मृदूचा मऊ, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 29 आहे आपला, अयोग्य जोडी ओळखा. तर पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर असणार आहे. भोळा आणि कपटी ही आपली योग्य अयोग्य जोडी असणार आहे.
प्रश्न क्रमांक 30 आहे, पुढीलपैकी शुद्ध वाक्यरचनेच्या दृष्टीने योग्य वाक्य आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर पुस्तकांची वाट पाहण्यात एक गंमत होती, पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 31 आहे, खरडपट्टी या शब्दाचा अर्थ काय आहे हे आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर योग्य उत्तर आहे समाचार घेणे हा खरडपट्टी या शब्दाचा अर्थ असलेला आपण पाहू शकतो. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न 32 आहे आपला, पुढील पर्यायापैकी कर्मणी प्रयोगाचे वाक्य आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर पर्याय क्रमांक 1 आपलं बरोबर उत्तर असणार आहे. लोकांनी शाबासकी दिली हे कर्मणी प्रयोगाचं योग्य वाक्य असलेलं आपण पाहू शकतो. यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, पार आणि शिवार हा ललित लेखसंग्रह कोणाचा आहे? तर पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर असणार आहे. दत्ता भोसले यांचा हा लेखसंग्रह असलेला आपण या ठिकाणी पाहू शकतो. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 34 आहे, पुढीलपैकी शुद्ध वाक्यरचनेच्या दृष्टीने योग्य वाक्य आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर पर्याय क्रमांक 3 आपलं बरोबर उत्तर असणार आहे. ते दोन प्रवासी आपल्या डब्यात शिरले हे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 35 आहे, लोकशाहीर विठ्ठल उमप यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? तर फू बाई फू हे यांच्या आत्मचरित्राचं नाव असलेलं पाहायला मिळतं. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 36 आहे, अव्ययीभाव समासाचे उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. तर पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर असेल. बिनतक्रार हे अव्ययीभाव समासाचे योग्य उदाहरण असलेलं आपण पाहू शकतो. आणि मित्रांनो, आजचा आपला शेवटचा प्रश्न या ठिकाणी आहे, योग्य जोडी असलेला पर्याय या ठिकाणी ओळखायचा आहे आपल्याला. तर बघा, पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर आहे. पक्षी आकाशात उडाला हे कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे, त्यामुळे योग्य जोडी असलेला पर्याय हा पर्याय क्रमांक 4 आहे. बरोबर उत्तर आहे आपलं पक्षी आकाशात उडाला, पर्याय क्रमांक 4. तर बघा मित्रांनो, जेवढे मराठी विषयावरील महत्त्वपूर्ण प्रश्न होते ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. सोबतच आपण सामान्य ज्ञान विषयावरील पण बरेचसे प्रश्न कव्हर केलेले आहेत. जवळपास 14 पार्ट आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तेही व्हिडिओज तुम्ही पहा, येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.